काय झालंय काय प्रकार घडला आज उलट बोलते हराम बायकोला ड्रॉप बोलल्या सरकार ना सार्वजनिक ठिकाणी मत देखा मॅडम एक मिनिट लाईव्ह मी पण रिपोर्ट केले मला पण इथं कायदा माहिती आहे मला इथं म्हणायचं अधिकार आहे का नाही इथं याचा अधिकार नाही म्हणून सार्वजनिक ठीक आहे ड्युटी करता ड्युटीच्या पद्धतीने बोलायचं हे ड्युटी आहे काय जे आरोपी आहेत ते सोडून फिर्यादीला आरोपी केलं हा लगेच झाले का आम्ही आरोपी फाडायचा ना मग गुन्हा येऊन का बर थांबलेत उत्तर तर द्यावं लागेल त्याच्याशी मी नाही जाणार फालतूगिरी लावलेत ह्याच्या बापाचं पोलीस स्टेशन आहे का आमच्या सारखे जे आले करते सर्वसामान्य हे चालत का दोन मिनिटं मॅडम ह्याच्या सगळ्या तक्रारी मी गेल्यास दोन वेळेस मी त्या दोन्ही मॅडमला पाठवले ह्याच्या तक्रारी आल्यावर जाऊ द्या म्हणून मॅडम ह्यांची